फौज को सैल्यूट देंगे, फौज को सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. प्रेम हाथ नीचे.
नमो भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
महाबोधी विहार बुद्धांच्या ताब्यात.
संघाचा.
बॅनर पुढे चालतं. पुढे बॅनरच्या पुढे कोणी.
में बुद्ध का नाम है. मोदी महाविहार मुक्त.
अरे जग में बुद्ध का नाम है.
सर्व देशामध्ये चालू आहे. त्या अनुषंगाने ज्या भोकरदन तालुक्याच्या वतीने या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. बंधू आणि भगिनींनो, गेल्या दोनशे अडीचशे वर्षापासून जे बोधगयातील महाबोधी विहार आहे, अडीच हजार वर्षापासून हे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. जगामध्ये अशी कुठलीही घटना नाही की एका समाजाचं मंदिर किंवा बोधिविहार हे दुसऱ्या समाजाच्या ताब्यात आहे, परंतु जगामध्ये अशी एकमेव घटना आहे की बोधगयातील हे जे महाबोधी विहार आहे, जी जे की सम्राट अशोक यांनी बांधलेलं आहे, ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञान प्राप्त झालं आणि त्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार त्यांनी संपूर्ण जगाला मध्ये केलेला आहे आणि सर्व जगाला शांततेचा संदेश तथागत भगवान बुद्धांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु सम्राट अशोकाच्या नंतर ते महाबोधी विहार काही महंतांनी, ब्राह्मणांनी ताबा केलेला आहे. त्यामुळं या महाबोधी विहाराच्या मुक्ती आंदोलनासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आज आपल्यामध्ये आदरणीय भंते या ठिकाणी उपस्थित आहे, तसेच आमच्या जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सदावर्ते सर, संस्कार विभागाचे प्रमुख राऊत साहेब, प्रेक्षक सम्राट साहेब, घोरपडे साहेब व सर्व बौद्ध अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहे. पात्रे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. मी या ठिकाणी या ठिकाणी
कोण जिथे कोण बोलणार ते बोला. हे हा वाघ साहेब
सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध भारत अखंड
महाबोधी विहार हे त्या ठिकाणच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं, देण्यात यावं. ही भारतामध्ये एकमेव अशी घटना आहे की बौद्धांचं जे बोधिविहार इथं धर्माच्या ताब्यात आहे, हे तात्काळ त्याला कायदा रद्द करा अशी या ठिकाणी.
केलं, परंतु त्यांना काय झालं की लोकांनी पाठिंबा दिला नाही. फक्त त्यांचं भिक्खू संघाचं आंदोलन चालू होतं. परंतु आता काय झालंय, आता भारतीय बौद्ध महासभा आपल्या भारत देशात सगळीकडे आहे. भारतीय बौद्ध महासभेनं हे आंदोलन हातात घेतलेलं आहे आणि जगामध्ये सगळीकडे दुसऱ्या देशात जे काही बौद्ध लोक आहेत, जे काही बुद्धिस्ट देश आहेत, ते सुद्धा आंदोलन करतायत की हे विहार मुक्त झालं पाहिजे. म्हणून आता लढा चांगला मोठ्या पद्धतीनं वाढलेला आहे आणि आता शासनाला हे विहार आपल्या ताब्यात दिल्याशिवाय पर्याय नाही आणि ते आपल्या ताब्यात घेतल्याशिवाय आपण गपचीप बसणार नाही आणि असं सगळं आंदोलन वाढलेलं आहे. वेळ प्रसंगी वेळ जर आली तर आपल्याला बुद्धगयाला जावं लागलं तरी आपण जाणार आहोत. भारतीय बौद्ध महासभेचे काही माणसं, आमच्या जिल्ह्याचे काही माणसं त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगळ्या म्हणजे रोटेशन पद्धतीनं आंदोलन चालू आहे. आज दोन चार दिवस काही लोकांचं, पुन्हा दोन चार दिवस काही लोकांचं, हे आंदोलनाचा वेळा आता वाढत आहे. जगाचा दबाव शासनावर वाढत आहे आणि या सगळ्या गोष्टीचा आपण त्याच्यामध्ये सहभागी झालात, तुम्ही सगळे सहभागी झालात. जी गोष्ट होणार आहे त्या गोष्टीचे आज तुम्ही साक्षीदार झालात की तुम्ही आज उद्या म्हणणार की हे माझ्यामुळं विहार मुक्त झालं. अशा पद्धतीने हे विहार मुक्त होईपर्यंत आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे. आणि तुम्ही आज सगळे आलात, या ठिकाणी उपस्थित झालात. समता सैनिक दल या ठिकाणी उपस्थित आहे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व उपासक उपासिका, खेड्यापाड्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, वेगवेगळे राजकीय पक्ष या ठिकाणी या ठिकाणी सगळे समोर नाही करत या ठिकाणी सगळे उपस्थित झालेत. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी सगळ्यांना धन्यवाद देतो.
शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई या सर्व महापुरुषांच्या चरणी माझा त्रिवार अभिवादन करतो. आज सर्वांना माहिती की आपण इथे बोधगया येथील महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो रद्द करायचा या हिशोबाने या मागणीसाठी आपण इथं आलेलो आहे. त्यासोबतच बोधगया येथील जे महाबोधी विहार आहे त्याचं आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन इथल्या स्थानिक भारतीय बौद्धांच्या ताब्यामध्ये ते देण्यात यावं ही सुद्धा आपली दुसरी मागणी आहे. ज्या प्रकारे सदावर्ते सरांनी या दोन मागण्यांवरती आपला जोर दिला, या त्यासोबतच भोकरदन तालुक्यातील अशा तीन महत्त्वाच्या मागण्या आपल्या आहेत की ज्या मागण्यांकरता सुद्धा आज हा मोर्चा इथं काढण्यात आलेला आहे. त्यात पहिली मागणी आपली अशी तिसऱ्या नंबरची, आता काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी, मला वाटतं एखादा महिना झाला असेल, बोरगाव तारू येथील एक बौद्धवासी तरुण, बौद्ध तरुण विकास बनसोडे याचा आष्टी तालुका आष्टी जिल्हा बीड येथे काही कारणावरून तिथल्या स्थानिक <coughs> भानुदास क्षीरसागर, भाऊ भाऊसाहेब भानुदास क्षीरसागर याने यासह आरोपी दहा जणांनी त्याच्या कुटुंबियांनी घरामध्ये दोन दिवस मारहाण करत त्याला अमानुषपणे एकदम ज्या प्रकारे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण झाली त्याच प्रकारे त्या बौद्ध तरुणाला मारहाण करत घरात डांबून ठेवलं. दोन दिवस त्याला सतत मारहाण झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या नातेवाईकाला बीड तालुक्यातील त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तिथे बोलवलं आणि त्याची बॉडी हातामध्ये देण्यात आली. ते प्रकरण इतकं लाजास्पद होतं.
की अक्षरशः आपल्यासारख्याला त्या पद त्या प्रकरणाची खूप काय म्हणता येईल त्याला तकलीफ वाढते, त्याची त्रास होत असतो. इतक्या अमानुषपणे ती मारहाण झालेली होती. तर वंचित बहुजन आघाडी महा भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने आम्ही शासनाकडे त्याच्या कुटुंबाला पुनर्वसनकरिता पन्नास लाख रुपयाची मदत तसेच त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी कर्मचारी नोकरी नोकरी देण्याची मागणी करत आहोत. त्यानंतर आजच्या गत दोन वर्षापूर्वी म्हणजे ते एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मौजे पळसखेडा पिंपरी पळसखेडा पिंपळे येथील बौद्ध तरुण रत्नदीप गुलाबराव भांबळे याची देखील त्या गावातील काही जातीवादी गावगुंडांनी हत्या केली होती. त्याची अज्ञात आरोपी म्हणून राजूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. परंतु आज सलग दोन वर्ष झालीत त्या प्रकरणाचा कुठलाही छडा तिथले स्थानिक प्रशासन असतील किंवा इथले D Y S P office असेल यांनी कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये कारवाई केलेली नाहीये. ते आजही आरोपी मोकार फिरत आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की बौद्धांच्या तरुणांवरती, दलितांच्या तरुणांवरती अत्याचार होतो तर त्यावेळेस आरोपी दाबले जातात. एखादा सवर्ण असेल, एखादा राजकीय पुढारी असेल, त्याचा कार्यकर्ता म्हणा, त्याचा घरातला माणूस म्हणा, त्याला ज्यावेळेस साधी मारहाण झाली तर पोलीस प्रशासन तिथून तो कुठल्याही कास्टचा माणूस असो त्या आरोपीला अटक करून आणतात. माझं तात्पर्य सांगायचं एवढंच आहे की प्रशासनानं जी दखल तुम्ही सवर्णांच्या बाजूने घेता, जी दखल तुम्ही राजकीय अधिकाऱ्यांच्या बाजूने घेता, ती दखल दल दलित बौद्ध तरुणांच्या तुम्ही बाजूने घेतली पाहिजे. प्रशासनाकडून तेवढीच कारवाई त्यावेळेस तिथं झाली पाहिजे. त्यानंतर आपली पाचवी मागणी आहे मौजे सुभानपूर तालुका भोकरदन. आता भोकरदनमध्ये रत सदावर्ते साहेब आपला छत्रपती शिवाजी महाराजांना कतई विरोध राहिलेला नाही. भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय त्याच्यानंतर दलित समता दल असेल आणि संपूर्ण बौद्ध समाज, या समाजाने आतापर्यंत छत्रपती आपल्या घरामध्ये घरामध्ये पुतळा फोटो जे असेल ते लावून ठेवलंय. मराठ्यांच्या घरामध्ये आजपर्यंत बाबासाहेब मी स्वतः पाहिलेले नाही, मी तो आधी तर काढणार नाही. परंतु मौजे सुभानपूर येथे आपलं बौद्ध विहार आहे, त्या बौद्ध विहाराच्या समोरच एक्झॅक्ट पायरी समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. तो जातीवाचक भावनेनं बसवण्यात आलेला आहे. आजच्या जानेवारीमध्ये आपले पोलीस निरीक्षक साहेब असतील, त्यानंतर तहसीलदार साहेब असतील, यांच्या स्थानिक मदतीने, यांच्या मदतीने त्या गावामध्ये ज्यावेळेस तो गड्डा करण्यात तिथं आला पुतळा बसवण्यासाठी, तो यांच्या मध्यस्थीने त्यावेळेस तिथं तो पुतळा बुज गड्डा बुजवण्यात आलं. परंतु आता तेरा मा बारा अकरा मार्चला मध्यरात्री एक ते दीडच्या सुमारास तिथं त्या जातीवादक गावगुंडांनी, तिथल्या गावकऱ्यांनी नाहक त्रास द्यायचा, कुठंतरी जातीवाचक भावना निर्माण करायची या उद्देशानं त्याच ठिकाणी परत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा बसवला. आपली फक्त प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे, तुमच्याकडून तुमच्या मार्फत तो पुतळा तुमचे तहसीलदार प्रशासन असेल, तुमचं उपविभाग उपविभागीय अधिकारी प्रशासन असेल, एस डी एम ऑफिस असेल, त्यानंतर D Y S P office असेल आणि पोलीस महानिरीक्षक पोलीस ठाणे यांचं तुमचं जे असेल प्रशासन, या सर्व प्रशासनाच्या वतीनं येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तो पुतळा तिथे त्या ठिकाणाहून हलवून दुसरा इतरत्र ठिकाणी बसवावा. नसता दिनांक एप्रिल चार दोन हजार पंचवीस रोजी चार एप्रिल दोन हजार पंचवीस पंचवीस रोजी याच कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा मी देत आहे. जोपर्यंत तो पुतळा जात नाही तोपर्यंत माझा आमरण उपोषण इथं सुरूच राहणार, तोपर्यंत मी उठणार नाही आणि प्रशासनाला जागे सुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. कारण बौद्ध विहार ज्या पद्धतीनं महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं आहे, तसंच त्या सुभानपूरचा महाबोधी जे विहार आहे ते बौद्ध विहार सुद्धा आमच्या हक्काचं आहे. त्या परिसरामध्ये आम्ही काडीची दखल सुद्धा घेऊ देणार नाही. जसा तुमच्या छत्रपती शिवाजी महाराज तुम
वंचित बहुजन आघाडीचा बोलो रे बोलो.
ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज तुमचे, त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आमचेच आहे. तोच पुतळा आम्ही त्याच ठिकाणी त्याच्या थोड्याशा अंतरावरती आम्ही बसवायला परवानगी देतो. आम्ही स्वतः तिथं हजर.